नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे नवव्या ब्लॉकमध्ये. हे पहा पोपट. पाहिला मित्रांनो, खूप मोठा आहे. सॉरी मित्रांनो, हा पोपट नाही, ह्याचं नाव आहे ग्रीन विंग्ड मक्याव. हे बघून घ्या त्याचं नाव बघून घ्या मित्रांनो. प्राणी हा खूप ओरडत आहे. मित्रांनो बघू शकता आपण खारुताई.
దాని మీద పెట్టకూడదు, పడిపోతా బ్లెస్.
हे आहे मित्रांनो खारुताई, बघून घ्या मित्रांनो.
పైకెత్తు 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 లేస్తుంది.
खारुताईला पहा मित्रांनो कशी खाते, मक्याचे दाणे खाते मित्रांनो. ह्याच्यामधला पक्षी कुठं गेला मित्रांनो? पलीकडे गेला. चला पलीकडे पाहू आपण. हे पहा मित्रांनो, हे आहे मित्रांनो व्हाईट कोकॅटो.
देखिए यार डंडा ये
हाँ तो कहा
अरे यहाँ सही है, यहाँ पूरा क्लियर।
हे पहा मित्रांनो, ह्याच्यावर एक बसला आहे. चला पुढील मित्रांनो. ही पण पलीकडे गेलेला आहे.
चला मित्रांनो, लपून बसला इथला पक्षी मित्रांनो. ते समोर गाडगं दिसतं ना त्याच्यामध्ये. चला पुढील पाहू. हे पहा मित्रांनो, इंडियन पोपट.
देखिए यहाँ पर छोटका पूरा घूर ले।
आगले होने
चलिए एक साथ, ठीक है, आगे आगे पूछते रहिए।
हे पहा मित्रांनो,
हाँ ठीक है।
क्या
क्या यहाँ पे जब तोनी गाड़ी रुकले वहाँ पे रहा बैठल
या तो गुरके आ
अंदर टाइम में ना तो मैं फिर मिलबो, ठीक है।
मिट्टू इकडे पहा मिट्टू, माझ्या सर्व प्रेक्षकांना दर्शन दे. माझे सबस्क्रायबर वाट पाहतात. इकडे बघ पोपट. हा पाहिलं, राईट. मित्रांनो, पलीकडे खूप बसलेले आहेत पोपट. चला आता पुढील पक्ष्यांकडे मित्रांनो. मित्रांनो <laughs> इकडे बघा, इथं लपून बसलेत, बघून घ्या. मित्रांनो, ह्या पक्षाचं नाव आहे प्लम अहॅड पॅराकिट. बघून घ्या मित्रांनो. चला आता पुढील पक्ष्यांकडे जाऊ. हे पहा मित्रांनो, खूप सारे पक्षी आहेत. ह्या पक्षाचं आहे मित्रांनो नाव ग्रे कॉकाटील. बघून घ्या, खूप अवघड अवघड नाव आहेत मित्रांनो. वरी बघून घ्या मित्रांनो, खूप सारे पक्षी छान आहेत मित्रांनो.
हे पण तेच आहेत मित्रांनो, खूप सारे बसलेत, छान बसलेत. हे पहा, पीड कोकाटेल बघून घ्या मित्रांनो, उडून गेला मित्रांनो. खाली पण आहेत. चला मित्रांनो, पुढील पक्ष्यांकडे. मित्रांनो, ह्या पक्षाचं नाव तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं मित्रांनो, ह्या पक्षाचं नाव काय आहे बघून घ्या मित्रांनो. चला नेक्स्ट पक्षाकडे मित्रांनो. हे पण तेच आहेत
చిన్ను ఏమనలేదంట.
मित्रांनो. हे पहा, फिजियर्स लव बर्ड बघून घ्या. हा पक्षी खूप लहान आहे, छोटा आहे मित्रांनो, आपल्या पोपटापेक्षा खूप लहान आहे मित्रांनो.
Fishers love bird.
चला पुढील पक्ष्यांकडे जाऊ मित्रांनो. हे पहा पोपट मित्रांनो,
ये नॉर्मल पैरेट है.
हा खूप छान बसलेला मित्रांनो, बघू घेऊ शकता. वरी पण दोन बसलेत. चला मित्रांनो, नेक्स्ट बर्ड.
ये वाटर बर्ड्स है. ये गोंदली है.
मित्रांनो, हा पक्षी कोणता आहे बघू शकता.
गोंदली.
ह्या पक्षाचं नाव काय आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण ह्या पक्षाचं नाव इथं दिलेलं नाही.
What is this?
दिलं असतं तर आपल्याला सांगू शकलो असतो.
Gondi.
हे पूर्ण जंगली पक्षी आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. तिथं काय आहे मित्रांनो बघू. तिथं एक पक्षी आहे, हे आहे इंडियन पोपट. चला दुसरा पक्षी पाहू.
Different different.
பரவாயில்ல, நான் வீட்டில் இருக்கிற அணிலே கிட்ட பார்த்தது இல்லை அவ்வளோவா.
बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, ह्या पक्षाचं नाव आहे सन कोनूर. हा पण जंगली पक्षी आहे मित्रांनो, बघून घ्या.
चला पुढील पक्षाकडे मित्रांनो. मित्रांनो, ह्या पक्षाचं नाव आहे हाऊस पॅरो. बघू शकता, खूप जवळ गेलो होतो मित्रांनो आपण. ह्या पक्षाचं नाव आहे हाऊस पॅरो. हे पहा मित्रांनो, तिथं दोन बसल्यात.
Rainbow colours.
ही आहे मित्रांनो, आता जो लाल पाहिला ना हा पक्षी, त्याचं नाव आहे चॅटरिंग लॉरी. बघू शकता आपण. आता मित्रांनो शेवटचा पक्षी आहे हा, बघू शकता मित्रांनो. हा कुठला पक्षी आहे बघून घ्या मित्रांनो. ह्या पक्षाचं नाव मला कमेंटमध्ये अवश्य सांगा मित्रांनो. जर आपण पोपट समजत असाल तर पोपट नाही हा, त्याचं नाव आहे इक्लेकट्स पॅरॉट. बघून घ्या मित्रांनो. हा एक प्राणी सॉरी पक्षी आहे मित्रांनो. हा एक पक्षी बघून घ्या. आपण सुरुवातीला आपल्या ब्लॉगमध्ये सुरुवातीला जो आपण पाहिला ना तो हाच पक्षी आहे, ग्रीन विंग्ड मॅकॅव. बघून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण सर्व पक्षी पाहिलेले आहेत. मला कमेंटमध्ये सर्व पक्षी कसे वाटले, कसे दिसले कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या अतुल मोकाशी ह्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
अजून एक लास्ट दाखवतो मित्रांनो, एक बाकी आहे. मी विसरलोच त्या पक्षाला आणि पाहिलेले ते खारुताई होते. तरी मित्रांनो शेवट बघा आता खारुताईला. तर आपली खारुताई वेगळी आहे आणि ही खारुताई वेगळी आहे. तर ह्या खारुताईला काय म्हणतात, ह्या खारुताईचं खरं नाव काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अतुल मोकाशी 6005 ह्या चॅनलवर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका मित्रांनो. अजून मी पुढील वाघ, सिंह, चित्ता, हरिण, हत्ती अजून पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या 10व्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल आपल्याला. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.